हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आम्ही खेळणार आहे नवीन गेम.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि कृष्णाने सांगितल्या पद्धतीने आज आम्ही एक नवीन गेम खेळणार आहे. त्यासाठी कृष्णाने त्या सगळी इथं मित्र बोलवले. ती जेवढी सगळी दिसतात नाही बारकी बारकी पोरं, ती सगळी कृष्णाची मित्र आहेत आणि ती कृष्णाने बोलावली आहेत गेम खेळण्यासाठी. तर अं, मी तुम्हाला गेम समजून सांगतो कसा आहे. अं, बघा आता तुम्ही गेम कसा आहे, मी दाखवतो तुम्हाला.
किती वाजली?
अशी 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 सरळ वड.
ए कृष्णा, रेष वड इथून सरळ इथं अशी.
ए, तू चल.
वड की माया पायापत्र वड. अय तशी नाही,
ए आपा, तशी नाही.
सरळ वड. हे ए कृष्णा, लाल का बॉल कुठे? लाल का बॉल, लाल का बॉल कुठे?
हा, ही झाली लाईन.
हा.
तर मित्रांनो, ही आहे घोडा आणि ह्याला इथं ठेवायचा, इथं लाईन नाही ठे- ठेवायचा आहे अंतर मांडून.
अरे हे असं कसं, असं गेम कसं चालायची, कसं व्हायचं?
<laughs> इथं ह्या रेषेच्या बाहेर उभा राहायचं बरं का. बाहेर उभा राहून बॉलनी घोडा उडवायचा.
चला इथं एक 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 लाईन उभं राहा.
जी पण घोडा उडवून तीन चान्स द्यायचे, तीन वेळा घोडा उडवून त्याला ह्याच्यातलं गिफ्ट.
अरे गोडा चाललाय कुठं? गोडा उडत
म्हणजे आपण मागल ती का?
घोडा कुठं चाललाय?
ते बारके बारके चेंडूने मारायचं.
ए पहिल्यांदा कोण घोड्याला उडवणार रे?
पहिल्यांदा ह्यो आपला हिरो.
झाली पाठी लोचन.
ए घोड्याला मांडा रे अंतराव. रेष आहे तिथं आपला घोडा. घोडा कुठं मांडायचा? ए पिऊ जाकी.
हा, हे घेऊन जा. बायकोन नाही तिकडे माझ्या.
कृष्णाने इथं भांडणं केलं बघा, लय भांडणं करतय ती,
जवळ जाऊन घे जरा, जवळ घे जरा.
भांडणं करतय पोरग किसन्या. बरं, पहिला बॉल तुला द्यायचा. तुझं नाव काय?
आडिराज.
हा, बरं, पहिल्यांदा मारणार आहे आदिराज.
आडिराज.
आदिराज, तुला तीन चान्स आहेत बरं का.
चल.
चार नाही, तीन चान्स. सगळ्यांना ती नोक्या रेषेच्या मागं उभं राहायचं आणि घोड्याला मारायचं. ए घोडा आणा.
लगेच सांग.
इथं सगळी राहिल्यात लाईनीत उभा. ह्यांचं नंबर आहे इथं. पहिल्यांदा मारणार आहे आदिराज.
दादा, दादा, पल्ले मग मग जिंकणार.
काय? हा, त्याला जर घोड्याला लागला बॉल तर जिंकणार आणि त्याला गिफ्ट.
आता पल्ले एकदा गेला या त्याला.
नाही नाही, आता पहिल्यापासून
ना, आता पहिल्यापासून चालू. हा, रेडी का?
पहिल्यापासून.
दमाने दमाने हाणायचं, फर्स्ट कोणी हाणायचं नाही.
हा, इथं आहे आपला घोडा आणि तिकडे आहेत आपले प्लेयर.
हा जाते त्याचं घे जा.
अय, आदिराजचा पहिला चान्स गेला. एक गेला. आता राहिला फक्त आणि फक्त दोन बर का. अ, दुसरा पण चान्स गेला. आणि ज्याचं लागणार नाही तर
आता लास्ट लास्ट चान्स राहिला, लास्ट चान्स राहिलाय. तुला कुरकुर खायचं, कॅडबरी खायचे बघ.
हा, आणि जर तिन्ही नाही लागलं तर फक्त एक चॉकलेट भेटणार.
दारा लागा पीस जरा.
ज्याला तीन चान्स लागतील त्याला कॅडबरी.
हा अ संपलं. आदिराज हरला. आणि दुसरा आहे आपला कृष्णा.
मी मी नाही.
हा माग जा, रेषच्या माग जा तू, रेषच्या माग जा. दुसरा चान्स आहे आपल्या कृष्णाचा. कसा नेम लावतोय तो.
नियम बघून
हो हाणला हाणला हाणला. वा वा, जा बॉल घेऊन ये जा. कृष्णाने पहिल्या ठोक्यात घोड्याला उडावलंय. भाऊ कॅडबरी कवर येतोय. मार. हो कक तिकडे कुठं घोडा खाली न तू मारतोय वरती. ए माग सर, रेषा माग सर, मार बघू काय होतंय तुझं.
कसं सायकल येते.
हने ए नाही, एका कुरकुऱ्यावरच आहे तू, एका कुरकुऱ्यावरच आहे तू. आता तुझं नाव काय?
विश्वजित.
आता बारी विश्वजितची. बघू तेव किती कुरकुऱ्यावर जातोय. ओके, घोडा गेलाय अजून माग. अय पहिल्या ठोक्यात उडावला, एका कुरकुऱ्यावर आला. विचारलं की विश्वजित, विश्वजितच ना. अय विश्वजित एकाच कुरकुऱ्यावर गेला, दुसरा कुरकुरा त्याचा हरला. <laughs> ए बाजूला सारखा बॉल लागन. ए थांब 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 थांब.
घोडाच गायब होते डायरेक्ट.
शेवटचा चान्स बघू काय होतंय तुझं. नाही. तुझं नाव काय?
आयुष.
आता बारी आयुषची. आयुष किती मारणार?
तीन.
तीन. बर बघू किती लागतात. अ पहिला तर गेला. हे बघ दुसरा, दुसरा पण गेला की रे. तीन मारणार होता, दोन्ही गेले तुझं. अय तीन तीन मारणार होता का मारणार नव्हता रे? आ. तुझं काय नाव?
सार्थक.
आता सार्थकची बारी बघा. तू किती उडवणार आहे का? तू किती उडवणार आहे?
तीन.
नक्की का?
मी पण ती लावलं तुला उडवायचे.
पण ती लावतोय तो. मार. मधनं गेला लागा. नाही नाही, तुझा गेला एक. आ, आता कसा लागला बर? सार्थकचा लागला एक बॉल, त्याकडे राहिला शेवटचा एक चान्स. बघू त्या तो काय करतोय.
बॉल आतमध्ये गेलाय तिथं. जा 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 जा, ए जावं लाईनीत. ए चल, तुझा शेवटचा चान्स. ए तू मारती का? मारती का तू?
ही लाईन आहे, ही लाईन आहे.
ए तो ती लाईन आहे मागची मागची.
हा, ह्यांनी मग पूर्णच मारला की मग.
नाही लागा, हा मार तुझा शेवटचा चान्स, बघू तू काय करतोय. आ तू गेला दोन वर. ही सगळी एका एका बॉलवर थांबली होती, तू दोन बॉलवर गेला. हा सगळ्यांना आता एक एक बॉल आहे, एक एक बॉल मारायचा आता. हा सगळ्यांना एक एक चान्स, फक्त एक एक बॉल मारायचा, लागलं तर त्याला भेटणार. ए नीट मार, जर तू आता मारला तर तुला कॅडबरी. काय
मला एक भेटणार आहे. मारला तरी चालेल.
हान हान.
मारीनच मग बघ. आ, रेषेच्या पुढे येतोय तो.
ए कृष्णा गेला तू इथं पण, तुझा पण मगाचाच एक बॉल आहे फक्त. चला चला चला, तुम्हाला पण यायचंय का? बर
मामांनी मागाशी सांगितलंय की मला घ्यायला, मला ठेवताय बाई.
तुम्हाला पण कॅडबरी खायची. चल तुझा शेवटचा चान्स. हा
माझा एकदा लागलाय आणि
ए कुणा कुणाचा किती किती वेळा लागलाय सगळ्यांनी सांगा. तुझा ए कृष्णा तुझा किती वेळा लागलाय?
माझा एकदा. एकदा.
हा तीनदा लागलाय. बरं तुम्हाला कॅडबरी खायचीच आहे तर मारा. तर इथं मामींला कॅडबरी कुरकुर खायचे म्हणून ती आल्या तर <laughs> त्यालाच हाना.
बस का?
मारा बघू तुम्हाला काय येतंय.
मी पण काय काय मारायचं?
मारा, तुम्हाला तीन चान्स.
मला खायचंय. ए, मला खायचंय.
गेला,
बिचारा थडक्यात नाही झाला.
गाडी आली परत. दुसरा पण गेला.
ते पण लागा ना.
हा तुमच्याकडे एकच चान्स राहिलाय, हाणलं तर तुम्हाला कुरकुर. माग रेषेच्या माग हा ना.
अगं लागल की.
ए लागा,
खालनं फेकायचंय, वरनं फेकलं की वर.
चला मारा शेवटचा. गेलं तुम्हाला काय नाही, दोन चॉकलेट घ्या आणि जावा. आता आल्या तर आपा काय जादू टोना करताय त्याच्यावर. नाही. हा हा नाही, आपा दोन्ही गेलं गेला. चला चला चला, आता आपण तर खेळ आपला खेळाची समाप्ती झाली. आता आपण बक्षीस वाटू, बघू कुणा कुणाला काय काय भेटतंय. तर मित्रांनो, एवढी गिफ्ट आहेत आपली, जी जी जिंकले त्याला त्यानुसार ही सगळी गिफ्ट द्यायची. तर एवढी गिफ्ट आहेत. ती चालली पिऊची गाडी घेऊन घराकडे चालली ती.
ए
ए, सगळ्यात जास्त कुणाच लागल्यात बॉल? ए
मला दोन कुलकुल, नाही, मला एक कुलकुल आणि
हा हा कॅडबरी ह्याला.
हा, सगळ्यात जास्त ह्याचं लागल्यात म्हणून त्याला कॅडबरी.
हा
मला
खुश.
हा धर आणि ह्याला कुरकुर.
आ?
हा ओके, तुला बिस्किट, तुला बिस्किट.
मला ती ओले पाहिजे ती.
हा आ ओले, त्याला ओले दे आणि तुला ते बिस्किट घे, त्याला चॉकलेट दे. हा ओके, धर चॉकलेट तुला, धर. कुठे गेलं बार कोण आहे?
आमच्या माहित
द्या सगळ्याला आता चॉकलेटी.
हम्म बिस्किट
ए गाडी आली पोरांना.
धर, हो, धर चॉकलेट.
ए घ्या,
काय
चल एक साईडला.
माहित पण कुठे गेला?
तुम्हाला चॉकलेट पाहिजे मग सांगा की.
मला चॉकलेट
हो, चॉकलेट इकडे बघतात माझ्यापासून.
हम्म एकच धर.
एकच बस.
घरात गेला सगळा पुढा घेता ना की आता.
नग.
<laughs>